ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आणि पाहत ठाणे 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 फक्त जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांनी एक, एक मोठी कारवाई करत बांगलादेशी पॉर्न स्टार रिया बर्डे उर्फ आरोही बर्डे उर्फ बन्ना शेखला अटक केली आहे तिने बनावट कागदपत्रांचा वापर करून भारतीय पासपोर्ट मिळवलं असल्याचं उघड झालंय आरोपी आरोही राज कुंद्रा फिल्मशी संबंधित असून तिने प्रसिद्ध पॉर्न स्टार गेहना वशिष्ठ सोबत अनेक डोबे पॉर्न सीन शूट केले होते ही घटना उघड झाल्यानंतर पोलीस तपासाला वेग आला आहे तपास अधिकारी पी एस आय संग्राम माळकर यांच्या नेतृत्वाखाली टीमने आरोही बारडेला ताब्यात घेतले तपासादरम्यान आरोहीने बनावट कागदपत्रांच्या आधारावर पासपोर्ट तयार केल्याचे स्पष्ट झाले नागरिक म्हणून झाली आहे साईराज सोसायटी चाळ दुर्गामाता मंदिर जवळ नेवाळे नाका अंबरनाथ या ठिकाणी पोलिसांनी माहिती मिळाली तेव्हा एक बांगलादेशी महिला ही त्या ठिकाणी राहत आहे अशी माहिती मिळाल्यानंतर ए पी आय मालकर साहेब आणि आम्ही त्याची सविस्तर चौकशी केली चौकशी आणती त्यांनी जे डॉक्युमेंट्स वगैरे बनवलेले आहे ते फोर जी डॉक्युमेंट्स असल्याचं आणि पासपोर्ट देखील त्याच्यावरून काढल्याचं निदर्शनास आलं त्यावरून त्या अरविंद श्यामराव बर्डे हे अमरावतीचे रहिवाशी आहेत त्या ठिकाणी त्यांनी अंजली शामराव बर्डे या महिलेशी जी महिला तिचे तीन मुलांसह भारतामध्ये आली होती बांगलादेशीवरून आणि ती आल्यानंतर तिने त्या अरविंद बर्डे यांच्याशी लग्न केलं लग्न केल्यानंतर त्यांची कुठलीही माहिती नसताना अरविंद बर्डे यांनी त्यांचे कागदपत्र बनवले भारतामध्ये त्याच्यानंतर आधार कार्ड पॅन कार्ड आणि इतर कागदपत्र बनवले त्या कागदपत्रावरून पासपोर्ट त्यांनी बनवलेले आहेत आणि ते, आहे। ते पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी ही जी माहिती आहे ती खोटी माहिती सादर करून सगळे पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी कतार त्यानंतर आता बांगलादेशमध्ये त्यांची नेहमी येणं जाणं आहे अशी एकंदरीत माहिती मिळालेली आहे अंजली शेख ही बांगलादेशमध्ये राहते याबाबतचं पुरावासाठी तिचं पासपोर्टवर बघितला असता तर तिथं तिची बांगलादेशी साय सिग्नेचर वगैरे आहे त्यानंतर तिने जे कागदपत्र सादर केलेले आहेत चौकशी दरम्यान तर ते कागदपत्र हे आ, अंजली बर्डेने ट्रान्सफर सर्टिफिकेट दाखल केले सादर केलेले आहे ते हाब्रा पश्चिम बंगाल येथील आहे जन्मदाखला आणि पासपोर्टवर तिने तिचा जन्मदाखला हा कोलकाता दाखवलेला आहे तसंच रियाचे पण कागदपत्र तपासले तर तिने पासपोर्टवर जन्म दाखला अचलपूर अमरावती या ठिकाणचा दाखवलेला आहे आणि ट्रान्सपर्ट सर्टिफिकेट हे हुबळी कोलकत्ता येथील आहे आणि तिने आता जन्ममृत्यू वेबसाईट जी आहे कोलकत्ताची त्याच्यावरती आता सर्टिफिकेट बनवलेलं आहे त्याच्यामध्ये चोवीस परगाना असं तिने जन्माचं ठिकाण दाखवलेलं आहे म्हणजे या तिन्ही जे मुलं आहेत त्या त्यांच्या जन्म ठिकाणाचा कुठलाही पुरावा नाही आहे आत्तापर्यंत त्यांनी कुठला पुरावा सादर केलेला नाही आहे आणि त्यानंतर त्यांनी ते जे आता जे आहेत अरविंद श्यामराव बर्डे याची पत्नी जी प्रेमिका होती ती अंजली श्यामराव बर्डे आणि त्यांचा मुलगा रवींद्र अरविंद बर्डे या आता सध्या कतारला गेलेले आहेत ते दुसरी ऋतू अरविंद बर्डे म्हणून त्यांची बहीण आहे रिया बर्डे यांची तिचा शोध चालू आहे त्यानंतर यांचे जे नावाची माहिती घेतली तर अंजलीचं नाव रूबी असल्याचं समजून येत आहे रियाचं नाव बन्ना म्हणून आहे आणि रवींद्रचं नाव रियाज म्हणून आहे तसंच रितूचं नाव मोनी म्हणून आहे अशी एकंदरीत माहिती मिळत आहे सदरचा तपास चालू आहे ते पासपोर्टचे जे कागदपत्र वगैरे त्यांनी काढलेले आहे ते, ते कागदपत्राचा देखील आता तपास चालू आहे काल रोजी गुन्हा दाखल झालेला आहे हिललाईन पोलीस स्टेशनला हिललाईन पोलीस स्टेशनला सहाशे पंच्याऐंशी अब्लिक चोवीस आय पी सी कलम चारशे वीस चारशे पासष्ट चारशे अडुसष्ट चारशे एकाहत्तर आणि चौतीस तसेच विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीस चे कलम चौदा अ प्रमाणित गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस आयुक्त सो श्री डुमरे साहेब तसेच जॉईंट कमिशनर साहेब श्री चव्हाण साहेब ॲडिशनल कमिशनर साहेब श्री जाधव साहेब पोलीस आयुक्त परिमंडळ चार श्री पठारे साहेब तसेच एसी पी श्री आ, एसीपी सी पी सी वराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास आम्ही स्वतः कधी आहोत सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे